वर्ग 12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण 8वे, भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार स्वाध्याय. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. 1. ऐच्छिक कार्यामध्ये पुढीलपैकी कार्य येतात. अ. परकीय आक्रमणापासून संरक्षण, ब. शिक्षण व आरोग्य सेवा, क. सामाजिक सुरक्षा उपाययोजना, ड. कर संकलन. त्याचे पर्याय आहेत 1 ब क, 2 अ ब क, 3 ब क ड आणि 4 वरील सर्व. तर याचा योग्य पर्याय येईल ब आणि क, पर्याय क्रमांक 1. 2. सरकारच्या अनिवार्य कार्यामध्ये पुढीलपैकी या कार्यांचा समावेश होतो. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 फक्त ब, अंतर्गत कायदा व सुव्यवस्था. 3. खालीलपैकी या अर्थशास्त्रज्ञाच्या मते सार्वजनिक वित्त व्यवहार हा अर्थशास्त्र व राज्यशास्त्र यांच्या सीमारेषेवर आहे. उत्तर क व्ह्यू डॅल्टन. 4. करेतर उत्पन्न मार्गाची स्रोताची उदाहरणे पुढीलपैकी ही आहेत. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क आणि ड, शुल्क आणि दंड, विशेष कर. 5. कोणत्याही शासनाच्या सार्वजनिक खर्चाची प्रवृत्ती ही खालीलप्रमाणे आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ब, वाढता. प्रश्न सहावा, योग्य जोडीचा पर्याय निवडा. तर याचं उत्तर असेल, यातील योग्य जोडी आहे क 1 प्रत्यक्ष कर, व्यक्तिगत उत्पन्न कर, 2 अप्रत्यक्ष कर, क वस्तू व सेवा कर, 3 शुल्क व दंड, अ करेतर उत्पन्न, 4 शिलकी अंदाजपत्रक, ब चलनवाढ. प्रश्न दुसरा, फरक स्पष्ट करा. 1. सार्वजनिक वित्त व्यवहार आणि खाजगी वित्त व्यवहार. उत्तर, सार्वजनिक वित्त व्यवहार. सार्वजनिक वित्त व्यवहार हे सरकारकडून लोककल्याणासाठी केलेले आर्थिक व्यवहार असतात. यात कर, शुल्क, कर्ज व अनुदान याद्वारे उत्पन्न मिळवून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी खर्च केला जातो. हे व्यवहार पारदर्शक असतात व संपूर्ण समाजाच्या फायद्यासाठी केले जातात. खाजगी वित्त व्यवहार. खाजगी वित्त व्यवहार हे एखाद्या व्यक्ती किंवा खाजगी संस्थेचे आर्थिक व्यवहार असतात. यात उत्पन्नाचे स्रोत पगार, नफा, व्याज इत्यादी असतात व खर्च वैयक्तिक किंवा कुटुंबाच्या गरजांसाठी केला जातो. हे व्यवहार गोपनीय असतात व मुख्य उद्देश वैयक्तिक किंवा कुटुंबाच्या गरजांसाठी केला जातो. हे व्यवहार गोपनीय असतात. मुख्य उद्देश वैयक्तिक फायदा हा असतो. 2. अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज. उत्तर, अंतर्गत कर्ज हे सरकार, देशातील नागरिक, बँका व संस्था यांच्याकडून घेतलेले कर्ज असते. हे कर्ज देशांतर्गत स्रोतांमधून मिळते व स्थानिक चलनात परत केले जाते. बाह्य कर्ज हे सरकारने परदेशी सरकार, बँका किंवा आंतरराष्ट्रीय वित्त संस्थांकडून घेतलेले कर्ज असते. हे कर्ज परकीय चलनात घेतले जाते व परकीय चलनातच फेडफेड करावी लागते. 3. विकास खर्च आणि विकासेतर खर्च. उत्तर, विकास खर्च हा सरकारचा असा खर्च असतो जो देशाच्या उत्पादन क्षमता, पायाभूत सुविधा व दीर्घकालीन आर्थिक विकासासाठी केला जातो. उदाहरणार्थ शिक्षण, आरोग्य, उद्योग विकास. विकासेतर खर्च हा सरकारचा असा खर्च असतो जो दैनंदिन प्रशासन, कायदा सुव्यवस्था, संरक्षण आदीसाठी केला जातो. याचा थेट उत्पादन क्षमतेवर परिणाम होत नाही. 4. विशेष अधिभार आणि विशेष कर. विशेष अधिभार विद्यमान करावर अतिरिक्त आकारणी, अतिरिक्त निधी उभारणी, वस्तू व सेवा करावर आपत्ती अधिभार. तर विशेष कर एखाद्या विशिष्ट उद्देशासाठी स्वतंत्र कर, ठराविक प्रकल्प कार्यक्रमासाठी निधी, शिक्षण कर, रस्ते बांधणी कर. 5. प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर. उत्तर, प्रत्यक्ष कर हा थेट करदात्याकडून सरकारकडे आकारला जातो व जो कर भरतो तोच त्याचा भार सहन करतो. उदाहरणार्थ उत्पन्न कर, संपत्ती कर. अप्रत्यक्ष कर हा वस्तू व सेवांच्या किमतीत समाविष्ट करून आकारला जातो. जो कर भरतो तो हा भार दुसऱ्यावर टाकू शकतो. उदाहरणार्थ GST, उत्पादन शुल्क. प्रश्न तिसरा, खालील विधानाशी तुम्ही सहमत असहमत आहात काय ते सकारण स्पष्ट करा. 1. सक्तीचे कार्य हे शासनाचे एकमेव कार्य आहे. उत्तर, असहमत. कारण शासनाचे कार्य फक्त सक्तीचे कायदा सुव्यवस्था राखणे, कर वसूल करणे हे नसून ते कल्याणकारी जसे की शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा आणि विकासात्मक कार्य देखील करते. त्यामुळे हे एकमेव कार्य नाही. 2. सरकारला शुल्क व दंड यापासून मोठ्या प्रमाणावर महसूल मिळतो. उत्तर, असहमत. कारण शुल्क व दंडातून मिळणारा महसूल मर्यादित असतो. सरकारला प्रमुख महसूल स्रोत कर, कर्ज व अनुदाने असतात. शुल्क व दंड हे पूरक स्रोत आहेत, मुख्य स्रोत नाहीत. 3. वस्तू व सेवा म्हणजे GST कराने भारतातील जवळजवळ सर्व प्रत्यक्ष करांची जागा घेतली.
सहमत. GST लागू झाल्यानंतर उत्पादन शुल्क, विक्री कर, सेवा कर, प्रवेश कर, मनोरंजन कर इत्यादी बहुतांश अप्रत्यक्ष कर रद्द करून त्यांची जागा GSTने घेतली. मात्र काही कर, उदाहरणार्थ पेट्रोल डिझेलवरील अबकारी कर अद्याप लागू आहेत. 4. आधुनिक सरकार सार्वजनिक खर्चातील वाढीसाठी पुढाकार घेत नाही. उत्तर असहमत. कारण आधुनिक सरकार पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, उद्योग, तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करते. त्यामुळे सार्वजनिक खर्च सातत्याने वाढवण्याचा पुढाकार सरकार घेते. 5. खाजगी वित्त व्यवहारापेक्षा सार्वजनिक वित्त व्यवहार अधिक लवचिक असतात. उत्तर असहमत. कारण सार्वजनिक वित्त व्यवहार कमी लवचिक असतात, कारण कर बदलणे, कर्ज घेणे किंवा खर्च वाढवणे यासाठी ठराविक प्रक्रिया, कायदे व मंजुरी आवश्यक असते. खाजगी वित्त व्यवहार तुलनेने अधिक लवचिक असतात. प्रश्न चौथा, खालील उतारा वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. सामाजिक सुरक्षेची पारंपरिक कल्पना सांगा. उत्तर, वृद्धत्व, अनारोग्य, अपंगत्व आणि दारिद्र्य यावरील उपाय म्हणून शासनाने लाभार्थ्यांना नियमित रक्कम देणे ही सामाजिक सुरक्षेची पारंपरिक कल्पना आहे. 2. या उतार्यात सामाजिक सुरक्षेबाबत कोणता संकल्पनात्मक बदल सुचवण्यात आला आहे? उत्तर, लाभार्थ्यांना फक्त धनादेश देण्याऐवजी त्यांच्या काळजीसाठी संस्थात्मक व्यवस्था निर्माण करणे आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी सक्षम करणे असा संकल्पनात्मक बदल सुचवण्यात आला आहे. 3. श्रीमंत जगातील सामाजिक सुरक्षेचा वारसा कोणता आहे? उत्तर, लोकसंख्या संक्रमणाच्या पर्याप्त अवस्थेत काम करणाऱ्या लोकांकडून वसूल होणाऱ्या करांद्वारे इतरांची काळजी घेण्याची पद्धत हा श्रीमंत जगाचा सामाजिक सुरक्षेचा वारसा आहे. 4. भारताच्या कोणत्या वैशिष्ट्यामुळे सामाजिक सुरक्षेचे पारंपरिक प्रारूप अनुकूल ठरत नाही? उत्तर, भारतातील वाढते आयुर्मान, वाढते शहरीकरण आणि त्यातून होणारे स्थलांतर या अवैशिष्ट्यामुळे सामाजिक सुरक्षेचे पारंपरिक प्रारूप भारतासाठी अनुकूल ठरत नाही. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. 1. सरकारी अंदाजपत्रकाचे प्रकार आणि महत्त्व स्पष्ट करा.
उत्तर. प्रकार. 1. संतुलित अंदाजपत्रक, ज्या अंदाजपत्रकात उत्पन्न आणि खर्च समान असतो. 2. तूट असलेले अंदाजपत्रक, ज्या अंदाजपत्रकात खर्च उत्पन्नापेक्षा जास्त असतो. 3. उत्कृष्ट अंदाजपत्रक, ज्या अंदाजपत्रकात उत्पन्न खर्चापेक्षा जास्त असते. महत्त्व. आर्थिक नियोजनास दिशा मिळते, सामाजिक व आर्थिक विकास साधतो, आर्थिक स्थैर्य राखले जाते, संसाधनांचे योग्य वाटप करता येते, रोजगार निर्मितीस चालना मिळते. 2. कराच्या तत्वाचे स्पष्टीकरण द्या. उत्तर. कराचे तत्व. समानतेचे तत्व, कर आकारणी व्यक्तीच्या उत्पन्न व देय क्षमतेनुसार असावी. निश्चिततेचे तत्व, कर किती, केव्हा आणि कसा द्यायचा हे निश्चित असावे. सुविधेचे तत्व, कर भरण्याची पद्धत करदात्यास सोयीची असावी. आर्थिकतेचे तत्व, कर वसुलीचा खर्च कमी असावा. लवचिकतेचे तत्व, परिस्थितीनुसार कररचना बदलता यावी. प्रश्न सहावा, खालील प्रश्नांचे सविस्तर उत्तर लिहा. सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणे स्पष्ट करा. उत्तर. सार्वजनिक खर्च म्हणजे शासनाने विविध कामकाजासाठी केलेला खर्च. आजच्या काळात सार्वजनिक खर्च सातत्याने वाढत आहे. त्यामागील प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आहेत. 1. लोकसंख्येची वाढ. लोकसंख्या वाढल्यामुळे शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज, रस्ते, वाहतूक, पोलीस यांसारख्या सेवा पुरवण्यासाठी जास्त खर्च करावा लागतो. 2. सामाजिक कल्याणाच्या योजना. गरीब, वृद्ध, बेरोजगार, अपंग, शेतकरी, विद्यार्थी यांच्यासाठी शिष्यवृत्ती, अनुदाने, पेन्शन अशा कल्याणकारी योजना राबवण्यासाठी खर्च वाढतो. 3. आर्थिक विकासाची गरज. औद्योगिकीकरण, शेती विकास, पायाभूत सुविधा उभारणी, संशोधन यासाठी सरकार मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करते. 4. संरक्षण खर्चात वाढ. सीमा सुरक्षा, सैन्याचे आधुनिकीकरण, नवीन शस्त्रास्त्रे खरेदी, दहशतवाद विरोधी मोहिमा यासाठी मोठा निधी लागतो. 5. शहरीकरण आणि स्थलांतर. शहरामध्ये वाढत्या लोकसंख्येसाठी घरकुल, वाहतूक व्यवस्था, मलनिस्सारण, पाणीपुरवठा या सोयीसाठी जास्त खर्च करावा लागतो. 6. महागाईचा परिणाम. महागाईमुळे वस्तू आणि सेवांच्या किमती वाढतात, त्यामुळे सरकारला त्याच सेवांसाठी अधिक खर्च करावा लागतो. 7. नैसर्गिक आपत्ती व आपत्कालीन परिस्थिती. पूर, दुष्काळ, भूकंप, महामारी अशा आपत्ती व्यवस्थापनासाठी आणि पीडितांना मदत करण्यासाठी खर्च वाढतो. 8. आंतरराष्ट्रीय जबाबदाऱ्या. परदेशी कर्जफेड, आंतरराष्ट्रीय संस्थांना देय रक्कम, जागतिक करारानुसार खर्च इत्यादी कारणांनीही सार्वजनिक खर्च वाढतो.
9. तांत्रिक प्रगती. नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यासाठी, डिजिटल सेवा पुरवण्यासाठी आणि शासनव्यवस्था अधिक आधुनिक करण्यासाठी खर्च वाढतो.